गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. शाळकरी विद्यार्थ्यांपासून ते महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नोकरदार तरुण मंडळी यामध्ये व्यसनाचं प्रमाण जास्त आहे. यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊन मृत्यूचं प्रमाण देखील जास्त आहे. याला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जात आहे. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. पुण्याच्या मध्य भागात मध्यरात्री क्रमांक नसलेली दुचाकी घेऊन अंमली पदार्थ विक्रीसाठी घेऊन आलेल्या एका सराईत गुन्हेगाराला खडक पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केलाय. त्याच्याकडून 1.75 लाखांचे मेफेड्रॉनसह 3 लाखांचा माल जप्त केलाय. कानिफनाथ नायडू असं या सराईताचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांनी खडक पोलिसांकडे तक्रार दिली. ही कारवाई वरिष्ठ निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं केली आहे. कानिफनाथ नायडू सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान शहरातील अंमली पदार्थ तस्करांवर नजर ठेवली जाते. या दरम्यान खडक पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अलका जाधव आणि त्यांचे पथक हद्दीतील पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी मध्यरात्री 12:30च्या सुमारास ते पंडित जवाहरलाल नेहरू रोडनं टिंबर मार्केट येथील बाहुबली चौकात आले. तेथून काशेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर एक नंबर प्लेट नसलेल्या सुझुकी बर्गमॅन मोपेड दुचाकीवरून एक जण अंधारात थांबलेला दिसून आला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं पोलिसांनी त्याला पकडले. कानिफनाथ नायडू याची झडती घेतली असता त्याच्या खिशातील पिशव्यांमध्ये मेफेड्रॉनची 8 ग्रॅम 57 मिलीग्रॅम पावडर आढळून आली. 1,72,400 रुपयांचे MD, अंमली पदार्थ विकून आलेले 25,700 रुपये, दुचाकी, मोबाईल असा 3,13,000 रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केलाय. सहाय्यक निरीक्षक अर्जुन कुदळे अधिक तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.